जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde ह्या यूट्यूब चॅनलवर. तर आज काय सगळ्यांना माहीतच आहे, तर आज आहे शिवजयंती, म्हणजे एकोणावीस फेब्रुवारी शिवाजी महाराजांची जयंती. तर सगळ्यांना माझ्याकडून, आमच्या पूर्ण परिवाराकडून सगळ्यांना आपल्या यूट्यूब फॅमिलीला शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आपल्यासाठी म्हणजे आज एकदम आनंदाचा आणि खरं तर अभिमानाची गोष्ट आहे, कारण शिवाजी महाराजांमुळे तुम्हाला तर माहीतच आहे किती मोठी त्यांची कीर्ती आहे. तर त्यांच्याविषयी जेवढं बोललं तेवढं कमीच पडणार आहे. तर चला सगळ्यांना एकदम म्हणजे पुन्हा शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आता आपण एक काय म्हणता ना, मराठी माणूस म्हणून एकदम अभिमानाची गोष्ट आहे. तर चला आपलं कर्तव्य आहे की त्यांची आज शि- शिवजयंती साजरी करायची किंवा जे ते ज्या त्याच्या पद्धतीने करतं. आता कसं गावोगावी मोठे मोठे उत्सव साजरे केले जातात आणि आमच्या गावात पण भरपूर मोठं म्हणजे असं सेलिब्रेशन आहेतच. तर असं कसं आहे आपलं स्वतःचं घरगुती थोडंसं हे केलं ना तर भारी वाटतं, कारण करायची म्हणजे एक आनंद म्हणजे मनातूनच इच्छा राहते का एकदम भारी वाटतं. तर चला आमच्या घरात पण आहे शिवाजी महाराजांची मूर्ती, तर छोटंसं शिवाजी महाराजांचं पूजन वगैरे आम्हाला करायचं आहे. तर चाललीच होती तयारी आणि तर चला मी तुम्हाला दाखवते. तर सोनपापडी आणि आबा इकडे आलेले आहेत मंदिराकडं फुलं न्यायला, कारण शिवजयंतीला मस्त आपल्याला शिवाजी महाराजांच्या मूर्तीसाठी हार बनवायचा होता आणि ताजे ताजे फुलं घ्यायसाठी आलेले सोनपापडी ते. आणि इकडं मंदिराकडं मग नवीन म्हणजे जे झाडं लावलेले आहेत तिथं किती छान असे फुलं आलेले आहेत बघा, कारण पाणी राहतं आणि आता उन्हाळ्याचं त्याला पाणी द्यावंच लागतं. तर इकडं पूर्ण असे नारळाचे त्याचे पण झाडं लावलेले आहेत. तर किती मस्त असे गलांड्याचे फुलं आलेले तुम्ही बघा. पूर्ण म्हणजे साईड म्हणजे पूर्ण मंदिराच्या आजूबाजूला सगळीकडं झाडं पण लावलेले आहे भरपूर. आणि बघा जास्वंदीचे काही फुलं आहे, काही गलांड्याचे फुलं आहे, तर भरपूर मस्त आहे. तर चला मस्त अशी शिवाजी महाराजांची जयंतीची तयारी चालू आहे. मस्त मूर्ती खुर्चीवर पण ठेवली आणि त्याच्या खाली मस्त असं नवीन कापड, भगवं कापड आणि इकडं चालू आहे हार करायचं, कारण मग मूर्तीसाठी आपला हार बनवायचा होता. आणि इकडं सोनपापडीला मम्मी मस्त असा फेटा घालून देऊ राहिल्या, कारण ते कसं आहे आता ब- भारी वाटतं लहान मुलांना. तर चला आता मस्त आपली शिवजयंती म्हणजे शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं आपल्याला पूजन करायचं आहे. तर इकडे चाललंय आमच्या घरामध्ये तयारी.
शिवजयंती स्वतः करतो डीजे बीजे.
हारबीर केला का? हा हार झाला आहे ना.
मला झाला.
ओके.
तर इकडं आमची सोनपापडी बघा. सोनपापडी इकडं बघ,
हे दिवा नाही लावला का?
दिवा लावायचा ना आणखी. सोनपापडी तुझ्या आता तलवार वरती घे ना अशी शिवाजी महाराजांवानी
मागून घे बच्चन, मागून.
पाठीमागून टाकणार डायरेक्ट. हंगास हा हंगास टाक.
डायरेक्ट टाकू
हा मग ती
हार कुठे?
हरते काय तिथं पलीकडे ठेवलंय.
दिवा सोनपापडी धर, पूजा कर.
तर आमची सोनपापडी आता मस्त शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं पूजन करणार आहे. सोनपापडी कर बाई. हम्म, बस बस. आता आरती ओळ, खाली ठेव ताट आणि बाप्पा कर.
गुला हे ठेव ना, फुल ठेव.
फुल ठेवलं नाही का?
फुल ठेव ना फुल.
तर आबाची झाली आता पूजा, सोनपापडीनं आपण केली आणि आता पप्पाचं चालू आहे. आणि दरवर्षी आम्ही म्हणजे एकदम साध्या पद्धतीनं शिवाजी महाराजांची जयंती घरी साजरी करीत राहतो.
कर ना.
तर चला मस्त छोट्या पद्धतीनं मस्त आम्ही शिवजयंती साजरी केली. आणि आमच्या सोनपापडीचा लुक तुम्हाला कसा वाटला आम्हाला ते बी नक्की कमेंट करून सांगा. तर एकदम भारी वाटला. शिवाजी महाराजांची जयंती आहे तर आता सगळीकडे चालूच असणार आहे गावोगावी शिवाजी महाराजांची जयंती साजरी करायचं. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.